काय काय दुखत होतं?
मान, पाठ.
कधीपासून त्रास होता हा?
तीन तीन महिने झाले. हां.
किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंटमध्ये?
हो, बरं वाटतं.
बस. बस. बरं. सोडा. बस बस. कसं वाटतंय आता?
बरं वाटतं.
बरं वाटायलंय?
हां.
काय काय दुखत होतं?
मान, पाठ, कंबर.
मान पाठ दुखत होती, कंबर दुखत होती, चक्कर आल्यासारखं वाटत होतं.
हां. हो.
हं? कधीपासून त्रास होता हा?
तीन तीन महिने झाले.
तीन महिने झाला. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हां.
किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंटमध्ये?
हो, बरं वाटतं.
बरं वाटतंय? बघा, मानेची हालचाल करून बघा. तुम्हाला काय केल्यावर दुखत होतं?
हालचाल केल्यावर दुखत होतं.
बघा, हालचाल करून बघा. बघा इकडं तिकडं बघून. हं? आता ठीक आहे आता?
हां.
ओके.